नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पनीर घोटाळा बनवणार आहोत. तो कसं बनवायचा मी पुढील रेसिपीमध्ये तुम्हाला सांगते. याच्या आधी मी अंडा घोटाळ्याची पण रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही एक वेळेस माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. खूप छान झालेली आहे ती पण. व्हेज खाणाऱ्यांसाठी पनीर घोटाळा, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अंडा घोटाळा. तर तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळेस बनवून बघा. ती मी कशा पद्धतीने बनवली आता पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पनीर घोटाळा बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्राम एवढं हे पनीर घेतलेले आहे. थोडं दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं ते मी असं बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर इथे एक वाटी बारीक करून घेतला कांदा, तीन इथे हिरवी मिरची अशी बारीक करून घेतली, कोथिंबीर, एक शिमला मिरची, दोन छोट्या साईजचे टोमॅटो. आता आपण कांदा फ्राय करायला टाकू. ठेवली मी, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊ. इथे मी तीन वगैरे एवढं तेल टाकून घेतलं. त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. नेहमीसारखा कांदा फ्राय करताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग ते आपला कांदा लवकर असा फ्राय होतो. व्यवस्थित आता गॅस मी जोरात करते, व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन तो करून घेऊ. कांद्याचा थोडा असा कलर चेंज झाला, त्याच्यामध्ये आता एक साईडला असा कांदा करून त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. ते तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करायचं, त्याचा कच्चापणा जाईल. मग आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे ना, ती टाकून थोडीशी ती परतली त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे शिमला मिरची व्यवस्थित असं ती पण त्याच्यामध्ये परतून घ्यायची आपण. मसाल्यांमध्ये मी इथे एक मोठा चम्मच एवढं पावभाजी मसाला घेतलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर एक मोठा चम्मच, चवीनुसार मीठ, दोन छोटे चम्मच हळद पावडर घेतलेली आहे, एक मोठा चम्मच एवढी धना पावडर घेतलेली, दोन छोटे चम्मच जिरे घेतलेले आहे आणि काळा मसाला खांदे स्पेशल दोन चमचे मोठे चमचे दोन भरून घेतलेले. व्यवस्थित असं आपली शिमला मिरची पण थोडीशी अशी मऊ करून घेतली. त्याच्यामध्ये आता टाकायचं आपल्याला टोमॅटो. तो पण थोडासा असा व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण त्या भाज्यांमध्ये शिजून घ्यायचा. कांदा, शिमला मिरची त्याच्यामध्ये थोडंसं मऊ करून घेऊ त्याला पण. थोडी मऊ झाली शिमला मिरची, आता आपण आपले मसाले टाकून घेऊ. पावभाजी मसाला, हळद पावडर, त्यानंतर जिरे, त्याच्यानंतर आपण धना पावडर, गरम मसाला व्यवस्थित तो पण असं मिक्स करून घेऊ. कोमट पाणी करून घेतलेलं मी तर थोडंसं पाणी टाकते, म्हणजे हे सर्व मसाले शिजायला व्यवस्थित पाण्यामुळं मदत होईल. आपल्याला मसाल्यांमध्ये थोडंसं हे जर टोमॅटो शिमला मिरची कच्ची असेल ना ती पण शिजलं जाईल. इथं मी आमचूर पावडर ते काही वापरत नाही, कारण की आपण टोमॅटो टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळं आमचूर पावडर ते टाकलं तर मग आपल्या याला भाजीला असं आंबटपणा आंबट आंबट लागल ते आपला पनीर घोटाळा, त्याच्यामुळं मी ते काहीच टाकलेलं नाही. थोडी टाकून घेते कोथिंबीर. त्याच्यानंतर आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर ते पण असं व्यवस्थित मिक्स करू. गॅस यावेळेस एकदम कमी मिडियम ठेवलेला आहे. व्यवस्थित असं पाणी पण आपलं त्याच्यामध्ये आटून गेले. आपल्याला ते अशा मॅशरने असं बारीक करून घ्यायचे व्यवस्थित असं इथे सर्व बारीक करून घेतलेले अशा पद्धतीने असं बारीक झाले. आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये, कारण की आपल्याला नंतर पाणी टाकायचं नाहीये. एकदा पनीर टाकलं ना मग नंतर आपल्याला पाणी नाही टाकायचं. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी असं टाकून घ्यायचं. इथं आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आपण थोडंसं साधे टाकलेले आहे, आता नंतर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. पाणी टाकल्यावर व्यवस्थित असं उकळायला लागलं. आता आपण याच्यामध्ये पनीर घेतलेलं आहे ना आपण दोनशे ग्राम एवढं, ते आपण त्याच्यामध्ये किसून घेऊ. गॅस आता कमी करून देते मी. असं इथे पनीर किसून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. सर्व पनीर मी इथे अशा पद्धतीने बारीक करून घेतलं. पनीर त्याच्यामध्ये व्यवस्थित किसून घेतलं. असं जोरात नाही हलवायचं, असं हळूच असं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं आधीच आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं, नंतर पनीर टाकल्यावर पाणी नाही टाकायचं. आणि पाणी नाही आपल्याला गरम करून टाकायचं, म्हणजे चव येते त्याच्याने छान अशी. त्याच्यावर वरून आपण आता इथे कोथिंबीर टाकून घेऊ. झाले आपले बघा पनीर घोटाळा इथे तयार झाला. हा व्हेज खाणाऱ्यांसाठी पनीर घोटाळा, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी मी अंडा घोटाळ्याची पण रेसिपी टाकलेली आहे.
Kamal Aher kitchen नावाने ह्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघा माझी रेसिपी. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. व्यवस्थित असा पनीर घोटाळा बघा आपला इथे तयार झाला. किती छान तरी पण आली त्याला, दिसती पण छान. कोणी पाहिल्यावर असं तोंडाला पाणीच येईल. तुम्ही नक्कीच अशा या पद्धतीने एक वेळेस बनवून बघा. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी असा पनीर घोटाळा बनवायचा. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अंडा घोटाळ्याची पण रेसिपी टाकलेली माझ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघायचं, कारण की तुम्हाला ती पण रेसिपी बघता येईल नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अंडा घोटाळ्याची. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा एक वेळेस, खूप छान लागते ही पण खायला. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.